तर नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मसाला कोलंबी बघणार आहोत आणि त्याचबरोबर ही शेंगटीचा रस्सासुद्धा बघणार आहोत. तर चला आधी आपण साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण बघा मसाला कोलंबी बनवण्यासाठी कोलंबी अशी स्वच्छ धुवून घेतली आहे, स्वच्छ साफ करून मी त्याला स्वच्छ धुवून घेतले आहे 3 ते 4 पाण्याने. तर आता आपण ह्याला थोडं मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर मॅरिनेट करण्यासाठी त्याच्यामध्ये आपण थोडंसं आगळ घालणार आहोत, कोकम आगळ. तुम्ही कोकमाची सालं किंवा लिंबूसुद्धा वापरू शकता. आणि त्याच्याचबरोबर थोडासा आपण घरगुती गरम मसाला आणि थोडीशी हळद आणि थोडंसं अगदी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. थोडंसंच मीठ घालायचं आपल्याला. आणि तसंच आपण जी शेंगट्या घेतल्या आहेत त्यालासुद्धा आपण थोडंसं मीठ, अगदी 10 मिनिटासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे. थोडंसं कोकमाचं आगळ, हळद आणि घरगुती गरम मसाला, हे सगळं लावून आपण 10 मिनिटासाठी ठेवणार आहोत. बघा छान असं आपण हाताने छान मिक्स करून घेतलंय, बघू शकता तुम्ही. थोडं 10 मिनिटं म्हणजे कोकम छान लागतं त्याला आतमध्ये मुरेपर्यंत, मीठ आणि कोकम छान लागतं. तर हे आपण ह्याला छान असं 10 मिनिटासाठी मिक्स करून झाकून ठेवूयात. आणि तोपर्यंत आपण कोलंबी बनवण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपण बनवून घेऊया. तर कोलंबीचा मसाला बनवण्यासाठी बघा आपण इथं 2 मीडियम साईजचे कांदे असे मोठे लांब एकदम पातळसुद्धा नाही, जाड कापून घेतलेत. 2 टोमॅटो घेतलेत मी मीडियम साईजचे कापून. आणि लसूण खूप घ्यायचे आपल्याला, तर लसूण घेतला आहे मी. आणि हे आपण जी शेंगटी आहे त्याच्या रश्श्यासाठी घेतलं आहे. तर हे आपण कोलंबीचं जे वाटण बनवणार आहोत ते आपण छान असं फ्राय करून घेऊया. तर मी पहिल्या कढईमध्ये तेल घालते थोडंसं. तेल थोडंसं तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण उभा पातळ जाडसर कापून घेतलेला कांदा.
कांदा आपल्याला छान असा मऊ पडेपर्यंत किंवा त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि मगच टोमॅटो घालायचा आहे. तर आपण कांदा छान परतून घेणार आहोत तेलामध्ये. 2 ते 3 मिनटं ह्याला लागतात. तर कांदा आपण परतून घेऊयात. कांदा परततोय तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया मच्छीसाठीचं. तर त्याच्यासाठी मी नारळ ओला म्हणून फोडला तर तो सुका निघाला, तर शक्यतो ओला नारळ घ्या. तर त्याचे काप घेतले थोडेसे, अगदी एक अर्धी वाटीसुद्धा नाही आहे, तर थोडेसे मी काप घेतले, बघू शकता तुम्ही. आणि थोडेसे धने घालायचे आपल्या त्याच्यामध्ये. आणि मी 2 तासापूर्वी मिरच्या भिजत ठेवल्या होत्या पाण्यामध्ये घालून, बघू शकता तुम्ही. गरम पाणी घालून ठेवायच्या म्हणजे चांगल्या भिजतात. तर त्यातील मिरच्या घालणार आहे मी. जशा मिरच्या तिखट असतील तशा तुम्ही घालू शकता. तर इथं मी 7-8 मिरच्या घेतल्या आहेत. हे थोड्या तिखटाला कमी म्हणजे मीडियम तिखट आहेत, त्याच्यामुळे 7-8 मिरच्या मी घेतल्या आहेत. 2-4 लसणीच्या पाकळ्या घेणार आहे. घरगुती गरम मसाला थोडासा अर्धा चमचा आणि हळद पावडर. हळद आपण मॅरिनेशन करताना सुद्धा हळद लावली होती, त्याच्यामुळे हळद कमी प्रमाणात घाला. तर आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात, तोपर्यंत आपला कांदा सुद्धा फ्राय होतोय. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण जे हे वाटण आहे ते मिक्सरला बारीक करून घेऊया. तर बघा कांदा छान असा आपला परतून झालाय. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. जास्त आपले टोमॅटो सुद्धा जास्त परतायचं नाही आहे आणि त्याचसोबत लसूण सुद्धा घालणार आहोत, कारण आपण मसाला जेव्हा वाटून घेणार आहोत त्याच्यानंतर सुद्धा आपण तो थोडासा तेलामध्ये परतून घेणार आहोत, त्याच्यामुळे थोडंसं नरम पडे मऊ पडेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं. तर कांद्यासोबत टोमॅटो छान शिजेपर्यंत आपण इथं बघूया. छान असं मी वाटण वाटून घेतलंय. मी याच्यामध्ये खोबऱ्याचा वापर कमी केला आहे. तर हे आपल्याला छान नरम थोडंसं नरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटांनंतर बघा छान असा आपला मसाला रेडी झाला आहे. आपण काढून घेऊया थंड करण्यासाठी.
मसाला आपण काढून घेतला. त्याच कढईमध्ये आता आपण थोडंसं तेल घालणार आहोत आणि पहिले त्या कढईमध्ये आपण कोलंबी थोडीशी फ्राय करून घेऊयात. छान मॅरिनेट झाले तर पाणी नाही घालायचं आपल्याला, पाणी नितळून कोलंबी घालून घ्यायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं पाहिजे, नाहीतर मग कोलंबी कढईला चिकटून बसते. तुम्हाला फ्राय करायचे असेल तर फ्राय करा, नाहीतर तुम्हाला जर झटपट बनवायचं असेल सगळी कोलंबी घालून घेणार आहे. तुम्हाला लगेच बनवायचे असेल तर त्यासाठी सुद्धा मी सोपा एक उपाय सांगणार आहे. बघा, माझ्याकडे आपली जी आपण फ्राय पॅन वगैरे वापरतो तशी कढई नसून सुद्धा कोलंबी अजिबात कढईला चिकटली नाही आहे. छान अशी वेगळी होते, बघू शकता तुम्ही. थोडीशी आपल्याला अगदी हे होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, कारण कोलंबी लवकर शिजते. तर बघा, छान फ्राय करून झाली आहे. आता आपण काढून घेऊया. त्याच प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे, कारण मॅरिनेट केलेला आपला रस्सा त्याच्यामध्ये आहे तो. सगळे काढून घ्यायचे, कारण त्या तेलामध्ये आता पाण्याचं प्रमाण मिक्स झाले, त्याच्यामुळे हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. कोलंबी थोडी मोठीच आणली होती मी, चवीला सुद्धा खूप छान लागते. आणि मेन म्हणजे जेव्हा आपण कोलंबी घरी आणून साफ करणार असतो तेव्हा शक्यतो मोठीच कोलंबी आणायची. त्याच कढईत आता आपण परत एकदा तेल घालणार आहोत. भांडी जास्त न करण्याचा सोपा उपाय आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला कोलंबी फ्राय करायची नसेल तर जेव्हा आपण मसाला फ्राय करतो त्याच्यामध्ये पाणी न घालता कोलंबी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि झाकण मारून 2 ते 3 मिनिटं त्याला वाफ काढून घ्यायची. झटपट होते आणि वेळही वाचतो. तर आज माझ्याकडे वेळ होता म्हणून मी फ्राय करून दाखवली. तर आता आपण ह्याच्यामध्ये लसूण घालूया. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण मच्छी करून घेणार आहोत. छान असा आपल्याला लसूण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे अगदी 2 मिनिटासाठी. लसणीचा छान सुगंध सुटलाय. तर आता आपण त्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं खोबरं मिरची वगैरे पेस्ट ती घालणार आहोत. आणि हे तेलामध्ये आपल्याला 2 मिनिटं मिक्स करून घ्यायचे.
असं वाटण आधी शिजवून घेतलं की छान चव येते रश्श्याला, जो आपण रस्सा बनवणार असेल त्याच्यासाठी. तर मी ज्यामध्ये मिरच्या भिजत घातल्या होत्या तेच पाणी वापरते. भांड्यामध्ये घ्यायचे, कारण खूप सारा मसाला त्याला कोटिंग झालेला असतो. 2 मिनटं मसाला छान फ्राय करून घेतला. आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. तुम्हाला जेवढा रस्सा पातळ घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही पाणी वापरू शकता. तर मी थोडा पातळच घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, रस्सा थोडा खळखळू लागला की त्याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोकम घालायचं आहे. तर कोकम आगळ आपण मच्छीला लावून घेतलं होतं त्याप्रमाणे कोकम घाला. आणि शक्यतो जेव्हा आपण ही शेंगटीची मच्छी बनवतो त्याच्यामध्ये एक कोकमाचं जे सोल असते ते जास्तच घालायचं, कारण थोडी ही मच्छी उमस असते, खाल्ल्यानंतर आपल्याला त्याचं थोडा त्रास होऊ शकतो, म्हणून मी थोडंसं कोकम, एक कोकम जास्त टाकलं नेहमीपेक्षा. हा रस्सा आपल्याला छान उकळून घ्यायचा. रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण जे वाटण करून घेतलंय कोलंबीसाठी ते करून घेऊया. तर छान असा मसाला आपला उकळलाय, बघू शकता तुम्ही, छान सुगंध सुटलाय. तर आता आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेली मच्छी घालणार आहोत, सगळी घालून घेणार आहोत आपण. एकदा मिक्स करून घेऊयात. फक्त जेव्हा शिजायच्या आधी आपण मच्छीमध्ये असा चमचा घालायचा, नंतर आपण कढई धरून आपल्याला दोन्ही साईडने असं हलवून घ्यायचं, नाहीतर मग असा चमचा घातला की मच्छी काटे वेगळे आणि मांस वेगळं होतं. तर आता आपल्याला छान असं मीडियम गॅसवर, गॅस मोठा नाही ठेवायचा कारण रस्सा आपला शिजलेला आहे. मीडियम गॅसवर ह्याला आपण झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं मच्छी शिजवून घेणार. मच्छी शिजते तोपर्यंत आपण कोलंबी जी हे करून वाटण करून घेतलंय आपण फोडणीला घालून घेऊया. तर कोलंबी रस्सा बनवण्यासाठी आपण इकडे पातेलं गरम करायला ठेवलंय, त्याच्यामध्ये आता आपण तेल घालणार आहोत. पातेले छान असं गरम झालंय, थोडंसं तेल आपल्याला जास्त घालायचं आहे कारण आपल्याला पाणी कमी टाकून हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे किंवा कोलंबी मसाला. तर तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे.
शक्यतो कोलंबी मसाल्यामध्ये लसणीचा वापर जास्त प्रमाणात करायचा, खूप छान चव येते. लसूण थोडासा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लसणीचा सुगंध सुटायला लागला त्याच्यामध्ये आपण जे टोमॅटो, कांदा आणि लसूणचं वाटण वाटून घेतलं होतं ते घालणार आहोत. आणि हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत छान आपल्याला हे परतून घ्यायचं. तर बघा छानसं तेल सुटू लागलंय. त्याच्यातच आता आपल्याला ज्या मिरच्या उरल्या होत्या त्याचीच मी पेस्ट करून घेतले, कारण मी मिरच्याच भिजत टाकल्या होत्या. ती सुद्धा आपण छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे मिरचीची पेस्ट आणि जी कांदा टोमॅटो लसूणची पेस्ट आपण केलेली आहे त्याला पूर्णपणे तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडेसे मसाले आपण फ्राय करून घेतलाय मसाला, त्याच्यामध्ये आता आपण सुके मसाले घालणार आहोत. तर घरगुती मी गरम मसाला घातला 1 चमचा, हळद पावडर अर्धा चमचा घालते, थोडासा चिकन मसाला घालते. चिकन मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि हे परतून घ्यायचे आपल्याला छान असं. लाल तिखट किंवा मिरचीची जी मी पेस्ट घातली ती जर मला कमी वाटली तर मी त्याच्यामध्ये थोडीशी पेस्ट वाढवणार आहे. हे छान असं मिक्स करून बघू शकता तुम्ही, छान असं पातेल्या सोडायला लागलंय. आपण मॅरिनेट करताना मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी फक्त ह्या मसाल्यासाठी चवीनुसार मीठ घालते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये फ्राय केलेली कोलंबी सगळी त्या रस्सा जो राहिला होता त्याच्या सकट घातली. गॅस मोठा करते मी तर. आणि छान कोलंबी आणि मसाला एकत्र करून घ्यायचा आपल्याला, छान असा मिक्स करायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय ते. आणि जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला करून घेतला होता त्यात मी पाणी घेतलंय, तर मी आधी 1 वाटी पाणी घालते, अर्धी वाटी. हे सुद्धा छान एकदा मिक्स करायचं आहे आपल्याला.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता. आणि ह्याला आपण झाकण ठेवून 2-3 मिनिटासाठी पहिले शिजवून घेऊया. तर मी गॅस इथं मीडियम करते आणि त्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे. आपली कोलंबी शिजतेच आहे तोपर्यंत इकडे बघू शकता मच्छीसुद्धा शिजून रेडी झाली आहे. बघू शकता तुम्ही किती छान. जेव्हा मच्छी शिजायला येते तेव्हा मग असं दोन्ही साईडने पकडून अलगद आपल्याला हे हलवून घ्यायचं. बघा छान शिजली आहे. तर आता मी इथं गॅस बंद करते मच्छी खालचं, आणि आपण कोलंबी शिजल्यानंतर ताट छान असं वाढून घेऊया. तर इथं मी गॅस बंद केला आहे. तर बघा 4 ते 5 मिनिटानंतर कोलंबी रस्सा आपला रेडी झाला आहे. तर तुम्हाला जर कोथिंबीर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी इथं नाही टाकली आहे. आणि मी एक कोकम टाकलं होतं, तर ते थोडं माझ्याकडून स्किप झालं. तर तुम्हाला जर आंबटपणा वाढवायचा असेल तर तुम्ही एक कोकम टाकू शकता. तर आता इथं मी गॅस बंद करते आणि ताट छान असं वाढून घेते. तर छान असा आपला कोलंबी रस्सा आणि मच्छीचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा कोलंबी रस्सा आणि मच्छीचा रस्सा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.